अगदी आनंदाचा उत्सव आणि आपण आपल्या येहिनीला चांगल्या प्रकारे फराळाचं द्यायचं असतं, हौशीनं द्यायचं असतं. हा माझा मुलगा, इकडे बघ पार्थ, हा माझा मुलगा आहे. बहिणीच्या सासूसाला हे चहाचे कप. ही माझी मोठी मुलगी आहे, हिचं नाव अश्विनी. आता ती पुण्याहून हे फराळाचं घेऊन चालली आणि हा मुलगा आता ते पॅकिंग करत आहे. बरंचसं असं फराळाचं असतं. आता काही विसरलं असेल पण तसं आमच्या येहीनबाई खूप समजदार आहे, समजून घेणारे आहे. तसं त्यांनी काहीच मागितलं नव्हतं, काही देऊ नका सांगितलं होतं, पण आम्हाला खूप हौस आहे आमच्या येहिनीला सगळं काही त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांना मिळालंच पाहिजे. तर हे असं फराळाचं घेतलेलं आहे. साबुदाणा, शेंगदाणे, त्याच्यानंतर भगर, असं सगळं, काजू, बदाम, मनुके, खारी, खोबरं, चहापुडा, साखर असं सगळं घेतलं. आता हे मुलगा आणि मुलगी हे दोघं घेऊन जातील आणि हे येहीनबाईला एक साडी, त्यांच्या जाऊबाईसाठी ही एक साडी आणि हे असं रीतिरिवाजाप्रमाणे केलं. यात काही जर कमी पडलं असेल तर मला कमेंट करून सांगा. अजून काही रीतिरिवाज असेल प्रत्येक भागाचे, त्यांनी त्यांचे रिव रीतिरिवाज सांगा. आणि अशा पद्धतीनं प्रत्येकाने आपल्या येहीनबाईला, येहीनबाईच्या जावेला रीतिरिवाजाप्रमाणे फराळाचं द्यायचं असतं. एक जाऊ असेल तर एकीला, दोन असेल तर दोघीला. तर ह्या फक्त दोघी असल्यामुळं आम्ही दोघींसाठी दोन साड्या, हे दोन फ कढाया, दोन चमचे, वाट्या, प्लेटा, काय काय भरपूर असं काही असतं, तर ते असं दिलेलं आहे. कमी पडलं तरी काही नाराज होण्यासारख्या नाही. आणि तुम्ही पण तुमच्या येणीला अशाच पद्धतीने द्या आणि अशाच आपल्या येणीचा मान सन्मान आदर सत्कार करावा.